मित्रांनो, हे सुंदर असं काम आपण बघू शकता, परंतु हे काम नेमकं कुठलं आहे तर मित्रांनो हे काम आहे पोहरादेवी या ठिकाणचं. ही महाकाय क्रेन आपल्याला दिसते आणि हे जे काम मित्रांनो सुरू आहे तर ते संत सेवालाल महाराज यांच्या मंदिराचं आहे. आणि याचं वैशिष्ट्य आपण असं बघू शकतो की मित्रांनो या ठिकाणी विकासात्मक काम चालू आहे. जुनं मंदिर पोहरादेवीचं संत सेवालाल महाराज समाधीस्थळ हे त्या ठिकाणी हे केलं आणि नवीन अशाने हे विकसित आहे. आणि हा जो दगड आहे मित्रांनो तर हा राजस्थानमधून मार्बलचा दगड आणलेला आहे आणि ज्या पद्धतीनं लाल किल्ला आहे तोच दगड या ठिकाणी राजस्थानवरून आलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकता की मागच्या साईडला हा दगड ठेवलेला आहे आणि हा एक क्रेनच्या माध्यमातून त्या ठिकाणी तो उचलला जातो आहे. मित्रांनो, आणखीन याचे डिटेल बघण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पोहरादेवी म्हटलं की संत सेवालाल महाराज, बंजारा समाजाची काशी असलेलं संत सेवालाल महाराजांचं मंदिर. तसंच मित्रांनो हे जे दगड कोरलेले आहे अतिशय म्हणजे कोरीव काम यावरती आहे आणि एक एक दगड जर आपण पाहिलं तर तो टनामध्ये त्याचं वजन आहे, म्हणून हे बनल्यानंतर भव्य दिव्य असं दिसेल. कारण या पोहरादेवीला मित्रांनो संपूर्ण बंजारा समाजाची काशी आहे आणि याच ठिकाणी साईडला भवानीचं मंदिर पण आहे. हे आपण बघू शकता की ज्या पद्धतीनं हे पिलर आहेत आणि जे नक्षीकाम यावरती केलेलं आहे ते सध्या डेव्हलपमेंटमध्ये आहे मित्रांनो, परंतु काही दिवसातच येत्या काही दिवसातच हे काम पूर्ण होईल. आणि एक म्हणजे जे ज्याला हे मंदिर बनवत असताना जे पौराणिक पद्धतीचं यामध्ये नक्षीकाम कोरीव काम येतं आणि ही क्रेन बघू शकता मित्रांनो की किती हे काम म्हणजे असं टेक्निकली या ठिकाणी चालू आहे. आणि या माध्यमातून हे काम पूर्ण झाल्यानंतर, कारण यामध्ये एक वैशिष्ट्य आपल्याला असं दिसतं की हे काम करत असताना जे मंदिराच्या साईडला तिन्ही साईडला ज्या छोटे छोटे कंपार्टमेंट होते तर ते आज देखील जशाच तसे म्हणजे जास्त बदलाव न करता त्याच्यामध्ये ऐतिहासिक आणि या मंदिराचा असणारा इतिहास, कारण संपूर्ण बंजारा समाजाचं महाराष्ट्रातीलच नव्हे तर विदेशातील हे आपल्याला या ठिकाणी दिसतं की त्यामध्ये जास्त बदल न करता परंतु हे काम जे नक्षीकाम जे दगडावरती कोरीव काम केलेलं आहे आणि हा संपूर्ण दगड राजस्थान येथून बोलवून तो त्या ठिकाणी यूज केला आहे. खरोखरच हे काम, कारण यामध्ये एक नंगारा भवन आहे मित्रांनो, तर त्या नंगारा भवनचं देखील काम आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहोत. हे आपण क्लोजमधून बघू शकता की कशा पद्धतीनं नक्षीकाम एका एका दगडावरती केलेलं आहे. तर आणि हे जे मंदिराचा मुख्य गाभारा आहे मित्रांनो, तर त्या साईडला हे पिलर आहेत आणि पिलरवरील देखील नक्षीकाम आपण अतिशय सुंदर अशा पद्धतीनं रेखाटलेलं आहे. आणि हे क्लोजअप बघू शकता की खरोखरच एक छान असं एक विहंगम दृश्य या माध्यमातून आपल्याला दिसतं. हे दगड आहेत. आणि मित्रांनो, हे काम कधी पूर्ण होईल याला थोडा वेळ लागणार आहे, कारण आपण बघू शकता की कशा पद्धतीनं एकंदरीत भव्यदिव्य असं काम सुरू आहे. आणि हे झाल्यानंतर मग या ठिकाणचं जे वैभव आहे मित्रांनो, तर नवीन मंदिर झाल्यानंतर, कारण महाराष्ट्र शासनाने याकरता बराच निधी दिला आहे. आणि हा नंगारा, या नंगाऱ्याला म्हणजे विशेष असं महत्त्व बंजारा संस्कृतीमध्ये आहे. हे मुख्य कमान आणि हे मित्रांनो रामराव महाराजाचं जे समाधी मंदिर आहे ते या ठिकाणी बनणार आहे. आणि ते बनल्यानंतर बांधकाम मित्रांनो हेही चालू आहे. त्यानंतर मित्रांनो इकडं आपण येतो भक्तिधामकडं. ह्या भक्तिधामचा परिसर आपण बघू शकता, जे पोहरादेवी ते उमरी या रस्त्यावरती आहे. इथे भवानी मंदिर आणि एकामागे एक मित्रांनो 5 मंदिर या ठिकाणी आपल्याला असलेले दिसतात. आणि हा परिसरही आपण बघू शकतो की निसर्गरम्य अशा परिसर हा आहे. हा समोर नंदी आणि साईडला घोडा, हे संत सेवालाल महाराज यांची आपण बघू शकता की ही मूर्ती आणि हे मंदिर अतिशय नयनरम्य दृश्य या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी हे मित्रांनो bhktidham आहे. इथे साईडला एक हॉल आहे, त्या हॉलमध्ये जे आहे तर साईडला दरवर्षी म्हणजे लग्नाचे वगैरे इतर समारंभ चालू असतात. आणि एक आध्यात्मिक केंद्र व bhktidham म्हणून या परिसराला ओळखलं जातं. तर मित्रांनो, या परिसरामधील पोहरादेवी परिसरामधील नगारा भवन असेल आणि bhktidham, संत सेवालाल महाराजांचं मंदिर, संत रामराव महाराजांचंही मंदिर या ठिकाणी काही दिवसातच मित्रांनो ते तयार होणार आहे. आणि ते तयार झाल्यानंतर आपण मग एक पोहरादेवीला कसं यायचं तर तेव्हा आपण वाशिमवरून वाशिमपर्यंत ट्रेन आहे. त्यानंतर वाशिमवरून 40 ते 45 किलोमीटर एवढ्या अंतरावरतीच आहे. दिग्रसवरून ते 7च किलोमीटर आहे. आणि अकोल्यावरतून देखील मित्रांनो हे हायवे टच आहे, म्हणजे शेगाव, पोहरादेवी आणि माहूर या एकाच हायवेला मित्रांनो हे सगळं एकंदरीत या bhktidham असेल किंवा पोहरादेवीला आपल्याला दर्शनाला जायचं असेल, हे गोरबंजारा धर्मपीठ मित्रांनो bhktidham pohragad या ठिकाणचं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि हे सुंदर असं मंदिर आणि या परिसरामध्ये एकंदरीत जे काही संत आहेत मित्रांनो बंजारा समाजातील होऊन गेलेले, तर त्या संतांच्या हे आपल्याला या ठिकाणी मूर्ती दिसत आहेत. कारण श्री श्री हमूलाल महाराज दरबार या ठिकाणी आपण बघू शकता. ही सुंदर अशी मंदिरं आहेत. एक नैसर्गिक आणि आध्यात्मिक या ठिकाणी वातावरण मित्रांनो आपल्याला असलेलं दिसतं. अशा पद्धतीनं आपणही संत सेवालाल महाराज म्हणजे बंजारा समाजाची काशी असणाऱ्या pohragad ला कधी भेट द्याल, कारण निश्चित द्याल मित्रांनो, एक आध्यात्मिक आणि नैसर्गिक केंद्र या ठिकाणी आपल्याला मिळेल. मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने 550 करोड रुपयापेक्षा जास्तचा निधी दिला आणि या माध्यमातून हा विकास चालू आहे. आणि निश्चितपणे याचा महाराष्ट्राच्या आध्यात्मिक विकासामध्ये व टुरिझममध्ये निश्चितपणे फायदा होईल. हे होते मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.